नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेत सतत नवीन वळण येताना दिसते. मालिकेत जयंत, जान्हवी, लक्ष्मी, श्रीनिवास, सिद्धू, भावना आणि मालिकेतील इतर पात्रांच्या आयुष्यात सतत काही ना काही घडताना दिसते. काही दिवसांपूर्वी जयंतच्या त्रासाला कंटाळून जान्हवीने समुद्रात उडी मारली होती. जान्हवीचा मृत्यू झाला असा गैरसमज जयंतला होतो. त्याने जान्हवीच्या घरी देखील हेच सांगितले. दुसरीकडे जान्हवी किनाऱ्यावर आली. त्यानंतर तिने पुन्हा जयंतच्या जाळ्यात सापडू नये यासाठी घरी न जाण्याचा निर्णय घेतला. तिने विश्वाच्या वडिलांचा अपघात होण्यापासून त्यांना वाचवले. विश्वाचे वडील तिला घरी घेऊन आले. जान्हवीने कोणालाच तिची खरी ओळख सांगितली नाही. स्वतःचे नाव तिने तनुजा असे सांगितले. जान्हवी विश्वाच्या घरी राहत आहे, मात्र अद्याप त्यांची भेट होऊ शकली नाही. मात्र मालिकेमध्ये सईमुळे जान्हवी व विश्वाची भेट होणार आहे. त्यामुळे मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे. या ट्विस्टमुळे मालिकेत आपल्यांना वेगळंच कथानक पाहायला मिळणार आहे. मालिकेचा एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की विश्वा आणि सई दरवाजा उघडून खोलीत येतात तेव्हा जान्हवीचे तोंड त्यांच्या विरुद्ध दिशेला असते. त्यामुळे जान्हवी व विश्वाची भेट होते की नाही हे पाहायला मिळत नाही. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.